नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. त्यातील प्रश्न पहिला अ, चौकटी पूर्ण करा, 2 गुणांसाठी. 1. आयुष्याचा पाया भक्कम करणाऱ्या अनुताई वाघ. दुसरे, भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आदिवासी बालक. प्रश्न पहिल्यातील आ प्रश्न, खालील घटनांचे परिणाम लिहा. 2 गुणांसाठी 2 घटनांचे परिणाम लिहायचे आहे. पहिली घटना आहे अनुताईंचे निधन. उत्तर, कोसबाडच्या परिसरातील आदिवासी दुःखी झाले. दुसरी घटना आहे ताराबाईंचे निधन. उत्तर, अनुताई बालशिक्षण केंद्राच्या संचालक झाल्या आणि त्यांनी या संस्थेच्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर केले. प्रश्न पहिल्यातील ई प्रश्न, कार्यक्षेत्र लिहा. 1 गुणासाठी अनुताईची कार्यक्षेत्रे लिहायची आहे. बालकल्याण, महिला विकास, अंधश्रद्धा निर्मूलन, आरोग्य. कोणतेही 4 लिहायचे आहे, पण आपण पुढेही लिहून घेतलेले आहे. कुटुंब कल्याण, मूक बधिरांसाठी शिक्षण. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा. 2 गुणांसाठी. 1 विठ्ठल, उपमा आहे पंढरीचा चोर. 2 हृदय, उपमा आहे बंदीखाना. प्रश्न दुसऱ्यातील आ प्रश्न, कवयित्रीच्या मनातील विठ्ठलाविषयीची भावना लिहा. 1 गुणासाठी. उत्तर, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाईंना वाटते. प्रश्न दुसऱ्यातील ई प्रश्न, जोड्या लावा. 2 गुणांसाठी आहे. गट अ आणि गट ब देण्यात आलेला आहे. 1 विठ्ठलाला धरले, त्याचा आ पर्याय बरोबर आहे भक्तीच्या दोराने. दुसरे, विठ्ठलाच्या पायी घातली बेडी, त्याचा अ पर्याय बरोबर आहे शब्द रचलेल्या जुळणीने. प्रश्न तिसरा अ, फरक स्पष्ट करा. 2 गुणांसाठी व्यंगचित्र व हास्यचित्र यातील फरक स्पष्ट करायचा आहे. 1 व्यंगचित्रात हास्याबरोबर गमतीदार विचार असतो आणि हास्यचित्रात केवळ हसवणे हा हेतू असतो. प्रश्न तिसऱ्यातील आ प्रश्न, वैशिष्ट्ये लिहा. व्यंगचित्राची 4 वैशिष्ट्ये लिहायची आहेत 2 गुणांसाठी. 1 व्यंगचित्र हा हास्यचित्राचा पुढचा टप्पा असतो. 2 केवळ हसवणे हा हेतू यात नसतो. 3 व्यंगचित्र आपल्याला काहीतरी सांगू पाहते. 4 यात गमतीदार विचार मांडलेला असतो. प्रश्न चौथा अलंकार 2 गुणांसाठी आहे. व्यतिरेक अलंकार, त्याचे लक्षण सांगायचे आहे आणि उदाहरण लिहायचे आहे. लक्षण, जेव्हा कोणत्याही काव्यात वा वाक्यात उपमा हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे मानले जाते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. गावातील रहिवासी ग्रामस्थ. दुसरे, व्रताने स्वतःला बांधणारा व्रतस्थ. प्रश्न चौथ्यातील क प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. 1, अनावृष्टी अतिवृष्टी. 2, सापेक्ष निरपेक्ष. प्रश्न चौथ्यातील ड प्रश्न, समानार्थी शब्द लिहा 1 गुणासाठी. वृद्ध म्हातारा. 2, सुख आनंद. प्रश्न चौथ्यातील ई प्रश्न, प्रमाण भाषेतील शब्द लिहा. 1, कठिया पुजारी. 2, सी थंडी. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. तुम्हाला जर 9वीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 9वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.